नवीन कॅमेरा घेत आहेत, कोणता घेऊ ते सुचत नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. photography आवडत असेल तर पॉईंट अँड शूट कॅमेरा न घेता क्रॉप Sensor असणारा मिररलेस कॅमेरा घ्या. पण त्याआधी तुम्ही तुमचा बजेट डिसाईड करा. कमीत कमी 24 Megapixel आणि त्यापेक्षा जास्त Megapixel असलेला कॅमेरा निवडा, म्हणजे तुम्ही तुमच्या आवडत्या कॉम्पोजिशननुसार फोटो क्रॉप करू शकाल. व्ह्यू फाइंडर असेल तर चांगलंच, पण जर टिल्टेबल स्क्रीन असेल तर तुम्ही लो अँगलचे शॉट्स आरामात घेऊ शकतात. जर तुम्ही व्लॉगिंगचा विचार करत असाल तर या टिल्टेबल स्क्रीनचा उपयोग तुम्हाला पुढे नक्कीच होईल. कॅमेरामध्ये 8 to 10 FPS असायलाच हवे, कारण स्पोर्ट्स किंवा वाईल्ड लाईफ शूट करताना तुम्हाला त्याचा फायदा होईल. टच आणि I focus असणारा कॅमेरा निवडा, त्यामुळे तुमचा ऑटो फोकसिंगचा स्ट्रेस खूपच कमी होईल. काही लेन्समध्ये इमेज स्टॅबिलायझेशन नसतं, तर इनबॉडी स्टॅबिलायझेशनवाला कॅमेरा घेतला तर उत्तमच. जर व्हिडिओ आणि व्लॉगिंगचा विचार करत असाल तर तुमच्या कॅमेऱ्यामध्ये ॲटलिस्ट 4K आणि माईक जॅक असायलाच हवा. 4K shoot केल्यामुळे तुम्ही व्हिडिओ एडिटिंगच्या वेळेस थोडी क्रॉपिंगसुद्धा करू शकतात आणि एक्सटर्नल माईकमुळे तुमचा आवाज क्लिअर येईल आणि तुम्ही लोकांशी चांगल्या प्रकारे कनेक्ट होऊ शकता. जर पोर्ट्रेट आणि वेडिंगचा विचार करत असाल तर चांगल्या लेन्समध्ये गुंतवणूक करा, म्हणजे 24 mm, 35, 85, 50 mm, aperture f1.8 असलेल्या प्राईम Lens. या Lens तुम्ही स्ट्रीट, कॅन्डिड आणि प्रोडक्ट शूटसाठी सुद्धा वापरू शकतात. जर बजेट कमी असेल तर मार्केटमध्ये sigma आणि tamronच्या फिक्स aperture असलेल्या झूम लेन्ससुद्धा अवेलेबल आहेत. आणि जर पैशांचा प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही फुल फ्रेममध्ये इन्व्हेस्ट करू शकतात. त्याचा फायदा म्हणजे उत्तम क्वालिटी आणि लो नॉईस. nikon म्हणजे शार्प इमेजेस, canon म्हणजे इझी टू यूज आणि sony म्हणजे अप्रतिम ऑटोफोकस आणि व्हिडिओ क्वालिटी. कॅमेरा कोणताही घ्या, पण तुमचा एक्सपिरियन्स आणि प्रॅक्टिस यावरून तुमची photography दिसून येते. नेक्स्ट व्हिडिओ त्याबद्दलच असणार आहे, म्हणून नक्की सबस्क्राईब करा, कारण मी माझे एक्सपिरियन्सेस तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्याचा फायदा दुसऱ्यांनासुद्धा होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. येतो.